आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल आपल्या kadaknya कसल्या खुसखुशीत तितक्याच कुरकुरीत बनल्या आहेत. नवरात्रीमध्ये आपण देवीला नैवेद्य म्हणून kadakni करतो, पण कधी कधी एकतर ती खूप तेलकट होते किंवा इतकी कडक होते की अशी मोडली जात नाही. तर आपण इथे पारंपरिक पद्धतीच्या गूळ व गव्हाच्या पिठापासून खमंग खुसखुशीत तितकीच कुरकुरीत अशी kadakni बनवणार आहोत. घरच्या घटाजवळ कडकण्याची माळ नैवेद्य म्हणून अर्पण केली जाते. कडकण्याची माळ ही घरच्या घटाजवळ सप्तमीला किंवा काही जण नवमीला दाखवतात आणि मग ज्या दिवशी घट हलवतात त्या दिवशी या बांधलेल्या कडकण्यासोबत खोबरं पान आणि सुपारी देण्याची प्रथा असते. तुमच्याकडे कडकण्यासोबत काय दिलं जातं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. सर्वात अगोदर आपण पातेल्यामध्ये पाऊण वाटी इतका बारीक कापलेला गूळ घेणार आहोत आणि त्याच वाटीने पाऊण वाटी इतकं पाणी घेणार आहोत. तर आपल्याला एकच वाटी किंवा एकच कुठलंही मेजरमेंट ठेवायचं आहे, त्यानेच आपण बाकीचे इतर सर्व साहित्य घेणार आहोत. आता आपल्याला हे गूळ आणि पाणी फक्त गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जो गूळ घातला आहे तो फक्त विरघळून घ्यायचा आहे. आपल्याला याचा पाक वगैरे काहीच करायचा नाही, फक्त पाणी छान गरम झालं की गूळ हा पटकन विरघळला जातो. त्यानंतर आपण गॅस बंद करून घेऊ. काही जणांना kadaknya या साखरेच्या सुद्धा आवडतात, मग अशा वेळेस तुम्ही आपण जितकं पाणी घेतलं आहे तितकंच तुम्ही पाणी किंवा दूध घेऊ शकता. त्यामध्ये तुम्ही पिठी साखर घालून घ्या. फक्त ते गरम नाही करायचं, तर दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये पिठी साखर ही व्यवस्थित विरघळून घ्यायची आणि मग त्यापासून सुद्धा तुम्ही छान अशा kadaknya करू शकतात. पण आपण इथे पारंपरिक पद्धतीच्या गव्हाच्या kadaknya करत आहोत, त्यासाठी मी इथे गुळाचा वापर केला आहे. तर इथे आपला गूळ हा व्यवस्थित विरघळला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे गूळ पाण्याचं मिश्रण छान थंड करून घेऊ. तर ज्या वाटीने आपण गूळ आणि पाणी घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी 2 वाटी हलक्या हाताने भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने 2 चमचे सपाट इथे मी बारीक रवा घेतला आहे. रवा घातल्याने काय होतं की आपल्या या kadaknya छान कुरकुरीत होतात. पुन्हा त्याच चमच्याने मी 2 चमचे गच्च भरून चण्याचं पीठ घेतलं आहे. चण्याचं पीठ आवर्जून घाला, यामुळे आपल्या कडकण्याला एक छान चव येते. आता आपण जो पोह्याचा चमचा घेतला आहे त्या चमच्याने 4 चमचे मी इथे तेल घेतलं आहे. हे तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पिठावर घालायचं आहे. आपल्या kadaknya ह्या चवीला छान लागण्यासाठी इथे मी अर्धा चमचा इतकी वेलची पूड घेतली आहे आणि 2 चिमूटभर मीठ घेतलं आहे. गुळाचा पदार्थ आहे त्यामुळे थोडंसं मीठ नक्की घाला. आणि इथे तुम्ही पाहू शकता की आपण जे गूळ पाणी केलं होतं ते पूर्णपणे थंड झालं आहे. तर इथे आपण जे तेल घेतलं होतं ते छान गरम करायला ठेवून देऊ. तोपर्यंत पातेल्यामध्ये आपण गव्हाचं पीठ, रवा, चण्याचं पीठ आणि वेलची पूड आणि मीठ घालून सर्व छान मिक्स करून घेऊ.
तर इथे आपण जे तेल गरम करायला ठेवलं होतं ते छान कडकडीत असं गरम झालं आहे. आता ते आपण पिठावर घालून घेऊ. तर तेल भरपूर गरम असल्यामुळे आपण चमच्यानेच ते तेल पिठामध्ये एकजीव करून घेऊ आणि त्यानंतर जे आपल्या हाताला ते सोसावेल असं होईल तेव्हा आपण हे तेल पिठाला छान चोळून घेऊ. यामुळे आपल्या ज्या kadaknya आहेत त्या छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील. तर इथे तेल सर्व पिठामध्ये छान चोळून घेतल्यानंतर आपण गाळणीने हे गुळाचं जे पाणी आहे ते गाळून घेऊ. थोडं थोडं पाणी पिठामध्ये घालून पीठ छान घट्ट असं मळून घेऊ. गुळामध्ये बारीक सारीक कचरा असतो, त्यामुळे गुळाचं पाणी कधीही गाळणीने गाळूनच घ्या. तर असं करत आता आपण सर्व थोडं थोडं हे पाणी गाळून घेऊ आणि पीठ छान घट्ट मळून घेऊ. तर इथे मी पाऊण वाटी गूळ आणि पाऊण वाटी पाणी घेतलं होतं. या प्रमाणामध्ये आपल्या ह्या kadaknya मध्यम गोडाच्या बनतात. तुम्हाला भरपूर गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये 1 वाटी गूळ घेतला तरी चालेल. तर सुरुवातीला आपण हे गूळ पाणी भरपूर करायचं नाही. मी इथे पाऊण वाटी गूळ पाऊण वाटी पाणी घेऊन हे मिश्रण तयार करून घेतलं होतं आणि ते पिठात घालून आपण छान पीठ घट्ट मळून घ्यायचं. अगदीच आवश्यकता लागली तर आपण सर्वात शेवटी अगदी पाण्याचा हात थोडासा लावून हे पीठ मळून घेऊ, पण सुरुवातीलाच भरपूर हे गूळ पाणी घालायचं नाही. जसं लागेल तसं थोडं थोडं करूनच पीठ छान घट्ट मळून घ्यायचं. तर इथे गूळ पाणी वापरून मी पीठ सर्व मळून घेतलं आहे. तरी पण मला इथे थोडंसं पाणी हवं आहे, त्यामुळे मी फक्त 4 चमचे इतकं पाणी घेतलं आहे. हे पाणी डायरेक्ट न घालता फक्त मी अगदी पाण्यामध्ये हात बुडवत आहे आणि मग तसं करून करून मी हे पीठ मळून घेत आहे. तर इथे आपलं पीठ बघा छान असं मळून घेतलं आहे. मी जे 4 चमचे पाणी घेतलं होतं बस त्या पाण्यातच हे पीठ चांगलं मळून घेतलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप जास्त घट्ट नाही किंवा अगदीच पातळ नाही, असं हे पीठ मस्त मळून झालं आहे. आता यावर आपण पातेलं झाकून घेऊ आणि 15 ते 20 मिनिटांसाठी हे पीठ छान मुरायला ठेवून देऊ. इथे 15 मिनिटं झाकून ठेवल्यावर आपलं पीठ सुद्धा छान मुरलं गेलं आहे. आता पुन्हा याला हाताने एखाद मिनिटभर छान एकजीव करून घ्यायचं. तर kadaknya आपण लाटताना त्याला इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे लावायला. गव्हाचं पीठ लावलं की kadakni पटकन आपली लाटली जाईल. आता इथे आपण पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊ. इथे हे मी पीठ थोडंसं लांब करून घेतलं आहे. आता आपण चाकूने याचे छोटे छोटे भाग करून घेऊ. असे छोटे छोटे भाग करून घेतले ना की आपल्या kadaknya लाटायला सोपं होतं आणि आपल्याला एकसारखे गोळे मिळतात. तर इथे तुम्ही पाहू शकता की पिठाचे मी छान असे गोळे करून घेतले आहे. तर इथे सर्व पिठाचे मी गोळे करून घेतले आहे. आता आपण kadakni लाटायला सुरुवात करण्या अगोदर इथे मी कढईमध्ये तेलसुद्धा घालत आहे, म्हणजे आपण kadakni लाटेपर्यंत आपलं तेलसुद्धा इथे गरम होईल. तर इथे मी पिठाचा गोळा घेतला आहे. आता गव्हाचं पीठ लावून आपण जितकं जमेल तितकं पातळ लाटून घेणार आहोत. जराही आपण हे जाड ठेवायचं नाही, कारण जर थोडंसं सुद्धा तुम्ही हे जाड ठेवलं तर आपली ही kadakni पुरीसारखी फुगू शकते. त्यामुळे जितकं जमेल ना तितकं अगदी पातळ लाटून घ्या.
तर इथे आपली kadakni छान अशी पातळ लाटून झाली आहे. जेव्हा तुम्ही हातावर घेणार ना तेव्हा तुमची बोटं त्यामध्ये दिसतील इतकी आपल्याला ही पातळ लाटून घ्यायची आहे. आणि याच्या तुम्ही कडासुद्धा पाहू शकतात, अगदी पातळ अशा याच्या कडा आहेत. इतकी पातळ आपल्याला ही kadakni लाटून घ्यायची आहे, त्यानंतरच ती छान अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत बनते. तर इथे मला kadakni ही एकाच आकाराची हवी, त्यासाठी मी डब्याचं जो झाकण आहे त्याचा वापर करत आहे. म्हणजे काय होईल की आपल्या सर्व कडकण्यांना एकाच आकाराच्या आणि मस्त गोल तयार होतील. तर इथे बाजूचं पीठ काढून घेत आहे आणि तुम्ही पाहू शकता की आपली kadakni मस्त अशी गोल तयार झाली आहे. आता घटाला जेव्हा आपण याची माळ लावतो त्यासाठी इथे मी चाकूने ह्याला एक छोटासा होल करून घेत आहे, म्हणजे त्यामध्ये आपल्याला धागा टाकता येतो. तर इथे आपली पहिली kadakni तयार झाली आहे. अशाच प्रकारे आपण 7 ते 8 kadaknya तयार करून घेऊ आणि त्यानंतर तळून घेऊ. किंवा जर तुम्हाला सर्व kadaknya एकदाच लाटून घ्यायच्या असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकतात, किंवा थोड्याशा kadaknya लाटून त्या थोड्याशा तळून घेऊ शकतात. तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने तुम्ही kadaknya लाटून तळून घेऊ शकतात. तर इथे आपली दुसरीसुद्धा kadakni ही लाटून छान घेतली आहे आणि झाकण मारून याला एक गोल आकार करून घेतला आहे. इथे सुद्धा मी चाकूने याला एक छोटासा होल करून घेते, म्हणजे यामध्ये सहज आपण दोरा टाकू शकतो. तर अशा प्रकारे आता आपण सर्व kadaknya ह्या लाटून घेऊ. तर इथे तेलसुद्धा गरम झालं आहे. अगदी कडकडीत तेल गरम करायचं नाही, नाहीतर kadaknya या जळल्या जातात. तर मी इथे तेल छान असं मध्यम आचेवर गरम करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण एक kadakni सोडली आहे. आता kadakni आपल्याला मध्यम आचेवर अलटून पलटून छान तळून घ्यायची आहे. जर तुम्ही तेल भरपूर गरम केलं किंवा हाय फ्लेमवर kadaknya तळल्या तर तुमच्या kadaknya ह्या लालसर होतील किंवा त्या करपल्यासुद्धा जातील. त्यामुळे नेहमी मध्यम आचेवरच kadaknya या छान अशा तळून घ्यायच्या. तर इथे आपली एक kadakni पहा छान अशी तळून झाली आहे. आता अशाच प्रकारे आपण उरलेल्या सर्व kadaknya छान तळून घेऊ. तर इथे आपल्या सर्व kadaknya या छान अशा तळून झाल्या आहेत. तुम्ही प्रत्येक कडकणीचा रंग पाहू शकतात, काय सुंदर असा रंग आला आहे. तर आपल्या ह्या kadaknya इतक्या खुसखुशीत झाल्या आहेत की तुम्हाला या कडकण्याचा आवाज आता मी ऐकवते, त्यावरूनच तुम्हाला समजेल की आपल्या kadaknya किती खुसखुशीत आणि कुरकुरीत बनल्या आहेत. तर पारंपरिक पद्धतीने बनवलेली ही मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत कडकण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. आणि तुमच्याकडे घटाला हा कडकण्याचा नैवेद्य कधी दाखवला जातो हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा आपण भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.